नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
मारहाण झालेल्या शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आले रस्त्यावर. पावसाळ्याचे दिवस असल्याने मुंगसे कांदा मार्केटमध्ये शेतकऱ्याचा माल ठेवण्यासाठी कुठल्याही शेडची व्यवस्था नाही. उपसभापती काय भूमिका घेणार? शेतकऱ्याची चूक की व्यापाऱ्यांची चूक? निर्णय अंतिम. मालेगाव तालुक्यातील मुंगसे कांदा मार्केटमध्ये गेल्या चार दिवसांपूर्वी एका शेतकऱ्याने मार्केटमध्ये कांदे विकायला आणले होते. त्यावेळी व्यापारी आणि शेतकरीमध्ये कांदा वांदा झाला होता. त्यामध्ये शाब्दिक चकमक झाल्याने दोघांमधील वाद हा मारामारीत पोहोचला. त्यामध्ये शेतकऱ्याला मारहाण झाल्याचे सर्वत्र बातम्या पसरल्याने या घटनेत शेतकरी संघटनेने त्या शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्याकरिता आज दिनांक वीस सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता मुंगसे मार्केट येथे आल्यावर शेतकरी संघटनेतर्फे घोषणाबाजी करत संबंधित मार्केट कमिटीच्या उपसभापती व सचिव कमलेश पाटील यांना धारेवर धरत त्या व्यापाऱ्यांचे लायसन रद्द करा आणि गुन्हा दाखल करा अशी मागणी केली व त्या व्यापाऱ्यांवर आजपर्यंत काय कारवाई केली याबाबत विचारणा केली. त्यावर उपसभापतींनी कारवाई करण्याकरिता चार दिवसांचा वेळ मागून घेतला असून शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की येत्या चार दिवसात योग्य कारवाई न केल्यास मुंगसे मार्केटला टाळे लावून बंद करू व कर्मचाऱ्यांच्या तोंडाला काळे फासू. आता पुढे उपसभापती विनोद चव्हाण हे काय निर्णय घेतात पाहूया.
कामा नये. ही बाजार समिती पण जबाबदारी आहे. इथं सक्षम कोणी यायला तयार नाही, बाजार समितीचे सभापती यायला तयार नाही, सचिव यायला तयार नाही. इथं आम्हाला आता कोण निर्णय देणार आहे? आमचं म्हणणं आहे त्याचं लायसन लगेच रद्द करा, त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, त्याला अटक झाली पाहिजे. नाही तर आम्हाला पुढचं आंदोलन करा.
मग हा प्रश्न त्यांनी त्यांच्या स्तरावर मिटवला पाहिजे.
शासनाने फक्त उंदीर मांज्याचा खेळ लावून दिलेला आहे, दुसरं काहीच केलं नाही.
बस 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 बस. आणि इथं त्रास आपल्याला पुरतोय, त्यांनी हे मिटवलं पाहिजे, त्यांच्या स्तरावरचा प्रश्न येतो.
हा, म्हणून मी आम्हाला व्यापाऱ्यांना बी विनंती केली, तुम्ही शेतकऱ्यांशी डोकं लावू नका, तुम्ही डायरेक्ट तहसील कार्यालयावर.
हा, आणि तुम्हाला सांगतो, त्या ठिकाणी खाली करत असताना काहीतरी कांद्यात कमी अधिक कांदा मिश्र असेल, त्याच्यामुळे शेतकरी आणि व्यापारी यांच्यामध्ये कुठेतरी बोलाबोली झाली. दरम्यानच्या काळात कुठेतरी शब्दाला शब्द वाढला, शिवीगाळ झाली की माहीत नाही, मी स्पॉटवर नव्हतो, पण त्यानंतर व्यापाऱ्याने शेतकऱ्याला मारहाण केली असा निरोप मला कर्मचाऱ्यांनी दिला. मग मी कर्मचाऱ्यांना प्रतिप्रश्न केला की त्यांनी काही तक्रार केली का किंवा लेखी अर्ज दिला का, काही केलं का? तर त्या ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी दीपकदादा उशीर झाल्यामुळे निघून गेले. दुसऱ्या दिवशी ते अकरा वाजता मुख्य कार्यालयात आले, बरोबर? ते आल्यानंतर त्यांची परिस्थिती बघितल्यानंतर मी त्यांना आधी सांगितलं की तुम्ही ह्या सर्व गोष्टी होत राहतील, परंतु दवाखाना महत्त्वाचा आहे, तुम्ही आधी दवाखान्यात ॲडमिट व्हा. या गोष्टी काय आहेत त्या पुढच्या होत राहतात. त्याच्यासाठी ते आधी सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट झाले आणि तिथून त्यांना मी एक इथं सुद्धा अर्ज करायला लावला मार्केटला, कारण कसं आहे शेवटी तक्रारदार अर्ज नसला तर आम्हाला त्याच्यावर काही ॲक्शन घेता येत नाही. त्या दृष्टिकोनातून त्यांच्याकडून तक्रार अर्ज देखील आम्हाला प्राप्त झाला. त्या दृष्टिकोनातून संबंधित व्यापाऱ्याला आम्ही कारणे दाखवा नोटीस देखील बजावली आहे. शेवटी कसं आहे, बनन कायदा असा म्हणतो की तात्काळ कारवाई लगेच करून टाकली तर ती एकतर्फी होते. त्याला एक सात दिवसाचा कारणे दाखवा नोटीस दिल्यानंतर त्याचा जबाब घ्यावा लागतो आणि त्यानंतर पुढची कारवाई करावी लागते. तुम्ही दीपक दादांना, आम्ही त्यानंतर ते सर्व बघू आणि त्या पद्धतीने जर कुठेतरी व्यापारी दोषी दिसला तर त्याचं लायसन्स देखील आम्ही सस्पेंड करू. या उपर तुम्हाला काही म्हणजे आणखी काही प्रश्न असतील या दृष्टिकोनातून तुम्हाला अधिकार आहे, विचारा, आम्ही त्यासाठी बांधील आहोत.
साहेब, माझं म्हणणं आहे व्यापारी शंभर टक्के दोषी आहे. जर वांदा घुसला होता, संबंधित शेतकऱ्यांनी मान्य केलं होतं की माझं ट्रॅक्टर परत भरून दे, मग तरी बी मग व्यापारी काय हे केलं?
बरोबर आहे.
आणि पहिली चुकी म्हणजे तुम्ही वांदा कमिटी नेमलेली हे तुम्ही मान्य केलं.
हो हो
मग वांदा घुसला होता तर व्यापाऱ्यांनी संबंधित वांदा कमिटीला बोलवायला पाहिजे होतं, पण शेतकऱ्याची उद्धट घालायला नको पाहिजे होती. याच्यावरून हे सिद्ध होतंय व्यापाऱ्याचीच चुकी आहे.
हो ना, तुमचं
ज्यात त्यांनी वांदा कमिटी बोलवली नाही, त्याला माहिती वांदा कमिटी बोलवली असती दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं असतं, म्हणून त्यांनी वांदा कमिटी बोलवली नाही. त्यामुळे मी हे सिद्ध करतो.
मी अर्जुन तात्या बोर्डे, शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष बोलतोय. चार दिवसापूर्वी मुंगसे मार्केटला व्यापाऱ्याकडनं शेतकऱ्याला जी मारहाण झाली त्याच्या संदर्भात आम्ही इथं आलो होतो. तर शेतकऱ्यांची काही चूक नव्हती. व्यापाऱ्याने कांद्यामध्ये वांदा काढला, शेतकऱ्यांनी मान्य केला, तर त्या व्यापाऱ्यांनी मार्केट कमिटीला न कळवता शेतकऱ्याला मारहाण केली आणि ती बी जबरदस्त मारहाण केली. तो आजारी झालेला आहे, ॲडमिट झाला होता. ही पद्धत फार चुकीची आहे. तर आम्ही इथं मुंगसे बाजार समितीत आलो होतो सर्व शेतकरी. मग त्यांनी सभापतींनी चार दिवसाची मुदत मागून घेतली का आम्ही कारवाई करतोय, केस केलेली आहे. आता आम्ही चार दिवस वाट बघतोय, त्याच्यानंतर आम्ही पुढचं आंदोलन करणार आहे. सर्व.
नमस्कार, मी नाशिक जिल्हा शेतकरी संघटनेचा उपाध्यक्ष शैलेंद्र आबा बोलतो. या चार दिवसापूर्वी मुंगसे मार्केटमध्ये शेतकऱ्यावर अन्याय झाला, शेतकऱ्याला मारहाण झाली. आज त्या शेतकऱ्याला पाण्याची बादलीसुद्धा उचलायची हिंमत राहिली नाही, इतकी जबरदस्त मारहाण झाली. माझं म्हणणं एवढं, जे वांदा पडला होता ना, तर बाजार समितीत वांदा कमिटी नेमलेली असती, मग त्या व्यापाऱ्यांनी संबंधित वांदा कमिटीला बोलवायला पाहिजे होतं. ज्यात त्या व्यापाऱ्याने वांदा कमिटीला बोलवलं नाही, याच्या अर्थ त्या शेतकऱ्याचा वांदा नव्हता हे सिद्ध होतंय. आणि त्या व्यापाऱ्याची चुकी होती म्हणून आता आम्ही सभापतींकडे मागणी केली होती, परंतु त्यांनी सांगितलं की आम्ही कारणे दाखवा नोटीस दिलेली. त्या गोष्टीला आज तीन दिवस झाले, अजून चार दिवसात सात दिवस होतात. जर चार दिवसात जर तो प्रश्न मार्गी नाही लागला तर आम्ही चार दिवसां पाच दिवसानंतर त्या मार्केट कमिटीला कुलूप लावू आणि संबंधित सगळ्या कर्मचाऱ्यांना काळे फासू. आणि आमची मागणी एवढीच आहे की त्या व्यापाऱ्यावर गुन्हा तर दाखल झालाच पाहिजे, पण महाराष्ट्रात कुठेही त्या व्यापाऱ्याला कांदा खरेदीची परवानगी भेटायला नको पाहिजे, तर हे व्यापारी ठिकाणावर येतील, नाही तर अशाने ही दादागिरी चालू राहणार आहे.